नमस्कार मंडळी, नव्वदच्या दशकात आपल्या अभिनयाने अनेक तरुणांना भुरळ घालणाऱ्या अभिनेत्री म्हणजे निशिगंधा वाड. आजही त्या अनेक चित्रपट व मालिकांमधून आपल्या भेटीला येतात. अभिनयाची उत्तम जाण त्यांना आहेच, पण त्यासोबतच सामाजिक बांधिलकी जपत अनेक मुलींना दत्तक घेत त्यांना त्यांच्या स्वतःच्या पायावर त्यांनी उभं केलं आहे. निशिगंधा वाड यांनी दुर्गा झाली गौरी या नाटकातून मराठी सृष्टीत पहिलं पाऊल टाकलं. त्यानंतर शेजारी शेजारी, अशी ही ज्ञानेश्वरी, एकापेक्षा एक, प्रतिकार, बाळा जोजो रे, वाजवा रे वाजवा, नवरा माझ्या मुठीत गं, सासर माहेर अशा आणि कित्येक चित्रपटांमधून त्यांनी आपले उत्तम अभिनयाची छाप सोडली. आता त्यांची मुलगीही चाहत्यांमध्ये खूप चर्चेत आहे. तर मंडळी, ती कोण आहे आणि काय करते हे आज आपण जाणून घेऊ. निशिगंधा वाड यांच्या मुलीचे नाव ईश्वरी देऊळकर असे आहे. ती दिसायला हुबेहूब आईची कार्बन कॉपी आहे. ईश्वरी सोशल मीडियावरही खूप सक्रिय आहे. ईश्वरी खऱ्या अर्थाने आईचा आरसाच आहे. तिने मुंबईतील सिटी इंटरनॅशनल स्कूलमधून शिक्षण घेतलं. आता तिने पदवीचं शिक्षणही पूर्ण केलं आहे. तिने अजून तिच्या करिअरच्या बाबतीत कोणताही निर्णय घेतला नाही. तिनं अभिनय क्षेत्रात करिअर करावं अशी जबरदस्ती निशिगंधा वाड यांनी कधीच केली नाही. तर मंडळी, तुम्हाला निशिगंधा वाड ही अभिनेत्री आजही आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Safar Taryanchi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.